महाबोधी बुद्धविहार मुक्त, महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात.
बुध्द गया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनात लातुरात भिक्खू व बौद्ध समाजाचे धरणे आंदोलन. महाबोधी ॲक्ट 1949 रद्द करण्यासाठी, बौद्धांची विरासत बौद्धांना मिळण्यासाठी बुध्द गया येथे सुरू असलेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनात 3, 4 व 5 मार्च रोजी सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 या वेळेत लातूरच्या महात्मा गांधी चौकात 3 दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाला आजपासून सुरुवात झाली आहे. या आंदोलनामध्ये भिक्खू महावीरो थेरो, भिक्खू पयानंद थेरो, भिक्खू विनय थेरो, भिक्खू नागसेन बोधी थेरो, भिक्खू सुमेध नागसेन, भिक्खू धम्मसार थेरो, भंते बुद्धशील व भिक्खू संघ बौद्धाचार्य केशव कांबळे व बौद्ध समाज बांधव सहभागी झाले आहेत. महाबोधी महाविहार हे जागतिक बौद्धांचे पवित्र श्रद्धास्थान आहे. याच ठिकाणी मानवाच्या दुःखमुक्तीसाठी, सत्याच्या शोधासाठी राजकुमार सिद्धार्थाला बोधिवृक्षाखाली बुद्धत्वाची प्राप्ती झाली. म्हणून या स्थळास बौद्ध जगतामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रियदर्शी सम्राट अशोकाने या स्थळाला भेट देऊन पवित्र बोधिवृक्षाखाली इसवी सन पूर्व 250मध्ये महाविहार बहुमूल्य हिरेजडित व वज्रासन मंदिराची निर्मिती केली होती.